खंबाटा कामगार यांचा लढा ऑगस्ट दोन हजार सोळापासून सुरू आहे आणि ह्याच विवेक हॉलमध्ये एकानंतर एक पत्रकार परिषद घेतल्या गेल्या. मागच्या आठवड्यात मला वाटतं आधी नितेश राणे यांची झाली, त्यानंतर विनायक राऊत यांची झाली आणि पुन्हा निलेश निलेश राणे यांनी घेतली पत्रकार परिषद. विषय होता खंबाटा कामगार. ज्या कामगाराला काडी मात्रही यांच्या आयुष्यात किंमत नाही अशा कामगारांसाठी दोन्ही म्हणजे विनायक राऊत आणि नितेश राणे ज्यांनी काहीही काम केलं नाही यांच्या त्यांच्या नोकरीसाठी, त्यांना जे परत त्यांचे देणी आहेत ती मिळवून देण्यासाठी काहीही काम न केलेल्या युनियननी फक्त आणि फक्त राजकारण केलं, दुसरं काहीही केलं नाही. हा लढा ऑगस्ट दोन हजार सोळा पासून सुरू होता. माझा पहिला प्रश्न नितेश राणेंना आहे की तुमची युनियन होती, छोटी होती पण होती, मग तुम्ही दोन अडीच वर्षात या कामगारांसाठी काय केलं? काहीही केलं नाही. यांना कामगार किंवा खंबाटा हा विषय फक्त निवडणुकीत किंवा अधिवेशनात आठवतो. गेले अडीच वर्ष आम्ही मर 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 मरून आत्ताच्या घटकेला मियालला प्रिन्सिपल एम्प्लॉयर आम्ही डिक्लेअर करून घेतलंय. त्याचा थोडासा सिग्निफिकन्स सांगते. यांची जी कंपनी होती त्याचे मालक जे खंबाटा होते ते ह्या देश सोडून निघून गेले. इथे कोणीही नाही. त्यांच्या कंपनीचे सगळे बिझनेस एक बी डब्ल्यू एफ एस कंपनीला देण्यात आले. त्यांच्या कामगारांना युनियननी काहीही मेहनत न घेतल्यामुळे बावीसशे परिवार, टोटल सत्तावीसशे होते, पाचशे रिटायर रिटायर झाले, बावीसशे परिवार उघड्यावर फेकणारे दुसरे तिसरे कोणी नव्हे तर ते विनायक राऊत हेच होते. त्यांनी सिस्टमॅटिकली ही खंबाटा कंपनी बंद पाडली. त्याचा सगळाचा सगळा बिझनेस जो आहे तो त्यांनी बी डब्ल्यू एफ एस नावाच्या कंपनीला दिला. आणि हे मला इतर कोणी नाही, नेल्सन खंबाटा जे त्या कंपनीचे मालक होते त्यांनी स्वतः सांगितलं की मला कंपनी विकायची होती आणि ती शिवसेनेनी मला विकू दिली नाही. एवढंच नाही तर दोन हजार बारा पासनं हे जे सगळे युनियन करतात, जी घाण करतात कामगारांची, ती कशी करतात तर हे कदाचित नितेश राणेंना ते कधी लढलेच नाही आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे पेपर्स काहीच नव्हते. कोर्टाकडून आम्ही मागवतो असं त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलं. हे ते पेपर आहे. हे पहिलं दोन हजार बाराचं मेमोरँडम ऑफ सेटलमेंट आहे, ज्याच्यावर विनायक राऊतांची सही आहे, त्यांच्या सगळ्या लोकांची सही आहे, त्यांची जी कमिटी होती त्या पूर्ण कमिटीची याच्यावर सही आहे. आणि त्याच्यात त्यांनी पहिला टप्पा म्हणजे बोनस देणं बंद केलं, कामगारांना ओव्हरटाईम देणं बंद केलं. हे इथे लिहिलेलं आहे. मी हे पेपर सगळे इथे ठेवते. प-, पत्रकार परिषदेनंतर प्रत्येक पत्रकारांना माझी विनंती आहे की तुम्ही इथे येऊन हे एक्झामिन करा. त्याच्या उगाचच कॉपीज काढण्यात काही अर्थ नव्हता म्हणून मी कॉपीज काढलेल्या नाही. त्याच्यानंतर दोन हजार चौदाचं हे बॅलन्स शीट आहे खंबाटा एव्हिएशन नावाच्या कंपनीचं, आणि त्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे, no provision is required to be made for the last tranche of union settlement payable for Mumbai station since the same was performance based as verbally agreed by union and management. म्हणजे युनियन आणि मॅनेजमेंटमध्ये व्हर्बल अग्रीमेंट झाली होती. त्याच्यामुळे नितेश राणेंकडे त्याचे पेपर्स नाहीत, कारण हे विनायक राऊत आणि मॅनेजमेंटमध्ये झालेली व्हर्बल अग्रीमेंट आहे. हे खंबाटा एव्हिएशनच्या ऑडिटेड बॅलन्स शीटमधनं काढलेलं आहे. हेच नाही तर त्या ऑडिटर्सच्या कम-, कमेंट्समध्ये सुद्धा हा पोर्शन मी मार्क केलेला आहे. तर कामगारांना त्यांचा, त्यांना सहा हजार रुपये वाढीव वेतन देण्याचं सेटलमेंट झाली होती कंपनीमध्ये आणि त्यांच्यामध्ये. दोन हजार पहिल्या वर्षी, दोन हजार दुसऱ्या वर्षी आणि दोन हजार तिसऱ्या वर्षी. पहिले दोन टप्पे मिळाले. तिसऱ्या वर्षाचा टप्पा देण्याची गरज नाही, बोनस देण्याची गरज नाही, ओव्हरटाईम देण्याची गरज नाही, असं व्हर्बल सेटलमेंट हे विनायक राऊत आणि खंबाटा कंपनीच्या मॅनेजमेंटनी केलं. आणि हे हा त्याचा पुरावा. जर ते म्हणतील की याचा पुरावा कुठे, तर हा त्याचा पुरावा. ऑडिटर उगाचच लिहित नाही. ऑडिटेड स्टेटमेंटमध्ये ऑडिटरची कमेंट आहे की union and management have arrived at a verbal commitment. तेव्हा माझं खरंच डोकं फिरलं होतं की गरिबांच्या तोंडचे घास कसले खाता तुम्ही. कामगार क्षेत्रात आहात, तुमच्या सगळीकडे भारतीय कामगार सेनेची युनियन सगळीकडे आहे, पण आता आपल्याला बघायला मिळतंय की सगळीकडे यांची युनियन, मग ती फर्स्ट फ्लाईट असो, ए एफ एल असो, बी एस टी असो, सगळीकडे कामघात जर कोणी केला असेल कामगारांचा तर तो शिवसेनेने केलाय आणि त्यांच्या पुढाऱ्यांनी केलाय. त्यातलेच विनायक राऊत हे प्राईम अक्युज्ड मी मानते, प्राईम अक्युज्ड, की ज्यांनी आज हे यांचे परिवार जे उघड्यावर आलेत त्याच्यासाठी फक्त आणि फक्त विनायक राऊत रिस्पॉन्सिबल आहेत आणि यात काहीही शंका नाही. हे सगळे पेपर्स घेऊन मी स्वतः उद्धव ठाकरेंची वेळ मागितली होती, त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी बोलवलं होतं, सगळे पेपर्स दाखवले, स्वतःहून म्हणाले की नाही आता आपण याच्यात कमिटी बनवू. तुम्हाला हवं असेल गुगलवर याचा एबीपी माझाचा आणि इतर अनेक चॅनलचं, जय महाराष्ट्राचा बरेच चॅनल्सचा व्हिडिओ सुद्धा आहे. ते स्वतः म्हणतात की आपण याच्यात कमिटी बसवू आणि एवढे परि-, परिवार उघड्यावर पडायला नको, त्यासाठी मी आश्वासन देतो की यापुढे कुठेही कामगारांना जाण्याची गरज नाही. हा त्याचा फोटो. त्या दिवशी त्यांनी सगळ्यांना आश्वासन दिलं आणि हे कधी दिलं तर जानेवारी दोन हजार सतरा. आता आपण एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये आहोत. काडी मात्र काम या माणसाने केलं नाहीये ना उद्धव ठाकरेंनी केलंय, विनायक राऊत तर न विचारलेलंच बरं. आणि करायचं काय तर घाण करायची. पहिल्यांदा आम्ही जेव्हा बोललो तेव्हा म्हणाले यांचे बोलवते धनी कोणी वेगळेच आहेत, अशी घाण त्यांनी ती कमेंट केली. तेव्हा त्यांना म्हणायचं होतं की मला कदाचित फडणवीसांनी सांगितलंय, मी वाट बघत होते यांची युती होऊ दे, मग यांना बरोबर सगळ्यांना धारेवर धरीन. तर त्यात विनायक राऊत यांनी आत्ताच्या घटकेला सगळ्या लोकांना काय सांगायला सुरुवात केली आहे की नितेश राणे म्हणे अंजली दमानियांना इथे बोलवत आहेत. राणे कुटुंबाची, नितेश राणेंची तर सोडा, त्यांच्या वडिलांची सुद्धा हिंमत नाहीये की त्या आमच्यासारख्या लोकांना कधीही या जन्मात कुठल्या प्रेस कॉन्फरन्सला बोलवू शकतील किंवा आम्हाला कोणी सांगू शकेल. आम्ही लढतोय, शांतपणे लढतोय कामगारांसाठी, तुमच्या घाणीसाठी नाही, तुमच्या राजकारणासाठी नाही. आणि तुमची जी गचाळ घाण आहे जी तुम्ही करताय, तुम्ही अधिवेशनात लढताय, इथे येऊन जे लढताय, तुमचा सगळा दिखावा आहे, तुम्हाला कोणासाठी काहीही वाटत नाही. ही जेवढे कामगार आहेत अर्ध्यांच्या घरी चूल पेटत नाही, त्यांच्या मुलांना शाळा नाही, कित्येक लोकांनी त्यांच्या मुलींची लग्न थांबवली, तीस तीस वर्ष काम करून त्यांना त्यांचे पगार मिळाले नाही. आणि हे काय करतात तर घाणीचं राजकारण. डोकं संताप संताप झाला माझ्या त्या दोघांच्या प्रेस कॉन्फरन्स बघून, संताप झाला. असं वाटलं या लोकांना दयामाया तर सोडा, मनाची लाज सुद्धा नाहीये, मनाची लाज नाही. आणि करतात काय तर छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाचं भांडवल करून ते त्यांचा पक्ष चालवतात. कुठे छत्रपती शिवाजी महाराज आणि कुठे हे, त्यांची तेवढी जाऊ दे, न बोललेलं बरं. ही लिस्ट ही सत्तावन्न लोकांची लिस्ट आहे ज्यांना घरी बसून खंबाटात पगार मिळत होता. आणि या घरी बसून पगार मिळणाऱ्यात प्रामुख्याने नाव कोणाचं असेल तर चंद्रकांत तांडेल, जे उद्धव ठाकरेंच्या मातोश्री बंगल्यावरचे त्यांचे पर्सनल ड्रायव्हर आहेत, यांचा पगार सुद्धा खंबाटा कंपनीतनं जायचा. आता कोणाकोणाचे काय काय जायचे मी वाचून दाखवते. पंधरा भारतीय कामगार सेनेचे जे शिवसेनेचे शाखा प्रमुख होते त्यांचे जायचे, सात उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर किरण पावसकर, त्यात ते स्वतः सुद्धा होते, त्यांचा पगार घर बसल्या त्यांना खंबाटा कंपनी द्यायची.
राज ठाकरेंच्या घरचे दोन, अरुण गवळींच्या गँगचे सतरा लोक आणि ह्याच नितेश राणेंच्या घरचे सात लोक, महाराष्ट्र समर्थ कामगार सेनेच्या सात लोकांना घर बसल्या पगार मिळायचा. हा ही त्याची लिस्ट आहे, त्यांच्या एम्प्लॉई कोड सकट सगळे डिटेल्स इथे लिहिलेले आहेत. माझी विनंती आहे पत्रकारांना सगळ्यांनी येऊन ते प्लीज बघावे. हा त्यांना जो बोनस मिळायचा तो बोनस पूर्णपणे कट करून त्यांच्या हातात फक्त आठ हजार चारशे रुपये मिळतील. याची पूर्ण खबरदारी जर कोणी घेतली असेल तर ती भारतीय कामगार सेनेने घेतली. तर आत्ताच्या घटकेला मला एवढंच म्हणायचं आहे की सगळे राजकारण करतात, ही माणसं दोघही विनायक राऊत आणि नितेश राणे किंवा राणे कंपनी म्हणायला हरकत नाही, तर राणे कंपनी आणि विनायक राऊत यांनी फक्त आणि फक्त या खंबाटाच्या नावावर राजकारण केलं असेल त्यांच्यात हिंमत तर त्यांनी खरंच यावं आणि खरंच यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दाखवावा. आताच्या घटकेला सरकारकडनं आम्हाला लेखी मिळालंय की मियाल ही जी कंपनी आहे जी एअरपोर्ट चालवतीये ते रिस्पॉन्सिबल आहेत, कारण त्यांनी खंबाटाला पळून लावण्याची वाट जी होती, जे टेंडर करून त्यांनी बी डब्ल्यू एफ एस नावाच्या एका बोगस कंपनीला आत घेतलं, सगळे कॉन्ट्रॅक्ट ट्रान्सफर केले, याची जबाबदारी जी मियाल नावाची कंपनी आहे म्हणजे जे जी व्ही के आहे त्यांनी देणं द्यावं असं स्टेट गव्हर्नमेंटने लिहिलंय, रिजनल लेबर कमिशनरनी लिहिलंय, सेंट्रल गव्हर्नमेंटनी लिहिलंय. मी मिनिस्टर ऑफ सिव्हिल एव्हिएशनला जाऊन भेटले, त्यांच्याकडनं त्यांनी मोठी इन्क्वायरी चालू केली आहे जी व्ही केवर. एवढा लढा आम्ही देतोय, आम्हाला लेखी मिळालं की मियालनी त्यांची देणी दिली पाहिजेत आणि त्याच्यावर मियालनी स्टे घेतला हायकोर्टाकडनं. तर आत्ताच्या घटकेला ती केस हायकोर्टात चालू आहे. पण आम्ही एवढंच सांगतो की आम्ही मरेस्तोवर हा लढा सोडणार नाही आणि त्याच्यात अशी यांच्यासारखी कधी घाण करणार नाही. यांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि जर या दोघांना खरंच लाज वाटत असेल तर त्यांनी येऊन त्यांची दोघंही युनियन चालवायचे. आणि हेच भारतीय कामगार सेना आज त्या दुसऱ्या नवीन कंपनी जी बोगस कंपनी आत आली त्याचं युनियन सुद्धा हेच चालवत आहे. म्हणजे आदल्या रात्रीपर्यंत खंबाटाचं युनियन चालवायचं, उद्या सकाळपासनं बी डब्ल्यू एफ एसचं युनियन चालवायचं आणि यांना सगळ्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं. असले धंदे करणारे हे लोक आहेत. तर माझी कोकणाच्या जनतेला कळकळीची विनंती आहे की या दोन्ही व्यक्तींना मतदान करू नका. याच कोकणातली ही सगळी, याच्यापैकी नव्वद टक्के माणसं कोकणातलीच आहेत. मराठी मराठी माणूस म्हणत ते जे राजकारण करतात तर हे सगळे मराठी माणसं याच्यातली अर्धी अर्ध्यांपेक्षा जास्त असतील. नुसतं राजकारण करू नका. आजही मी त्यांना सांगते, जर खरंच लाज वाटत असेल तर त्यांनी खंबाटाच्या विषयावर काम करावं आणि नुसतं राजकारण करू नये.